राष्ट्रवादी कॉग्रेस पक्षाच्या वतीने तालुका अध्यक्ष नितीन गांगुर्डे व चांदवड विधानसभा अध्यक्ष दशरथ संतू ठाकरे यांनी प्रांत अधिकारी कैलास कडलक व कृषी अधिकारी यांना निवेदन दिले आहे. या निवेदनात चांदवड तालुक्यातील चालू खरीप पीक हंगामात बऱ्याचशा शेतकऱ्यांचे पीक विमा काढला असून त्यांनी त्यांनी तक्रार करूनही पंचनामे झाले नसल्याने त्यांना त्वरित शंभराक विमा लागू करावा. त्याचप्रमाणे चांदवड तालुक्यात अतिवृष्टी सदृश्य पाऊस व रोगराईने संपूर्ण पिकांचे शंभर टक्के नुकसान झालेले असून शेतकऱ्यांचे लावलेले भांडवल पण वाया गेलेले असून कोणताही निकष न लावता पीक विमा शंभर टक्के मंजूर व्हावा, अन्यथा राष्ट्रवादी युवक काँग्रेस तीव्र स्वरूपाचे आंदोलन करेल असा इशारा या निवेदनात दिला आहे. दरम्यान या प्रसंगी युवक नेते हर्षल काळे, शहर अध्यक्ष गोकुळ देवरे, शिष्टमंडळच्या व आदींच्या निवेदन देण्यात आले. शिष्टमंडळ व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अधिक सांगण्यात आले.
तक्रारी दाखल केल्या आहे, त्याने ज्यांनी तक्रारी केल्या आहे आणि काहींनी तक्रारी नाही केल्या, पण ज्या ज्यांनी तक्रारी केल्या तिथपर्यंत सुद्धा काही लोक त्यांच्या कंपनीचे लोक पोहोचू शकले नाही. आज चांदवड तालुक्यामध्ये अतिदृष्ट अतिवृष्टी स सदृश्य पाऊस झाला आणि त्यामुळे अतिवृष्टी सदृश्य पावसामुळे आणि रोगराईमुळे शंभर टक्के पिकं गेलेली आहेत. माझा आमच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं आम्ही साहेबांना हेच सांगितलं का आम्हाला शंभर टक्के कोणताही निकष न लावता ज्यांनी ज्यांनी पीक विमे काढले त्यांना शंभर टक्के पीक विमे मिळावे, यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसनं तालुका कृषी अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे.
त्यानंतर प्रा माननीय प्रांत साहेबांकडे कांद्याचे दर कोसळले त्या संदर्भात निवेदन दिलेले आहे. त्यात आम्ही कांद्याला चा पाच हजार रुपये हमी भाव आणि निर्यात शून्य निर्यात शुल्क शून्य करावा आणि प्रोत्साहनपर निर्यात शुल्क द्यावा अशी विनंती केलेली आहे. आणि शासनाला आम्ही पुन्हा तुमच्या वती तुमच्यामार्फत विनंती करतो आहे की लवकर लवकर कांद्यावर योग्य ती कार कांद्याच्या भाववाढी संदर्भात योग्य तो निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अन्यथा राष्ट्रवादी युवक काँग्रेस संपूर्ण जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन करेल अशी शासनाला आम्ही तुमच्या वतीने विनंती तुमच्यामार्फत.
Lokshastra News साठी चांदवड प्रतिनिधी, nashik.